ग्राहकांना दिलेल्या किमतीत योग्य वजन, गुणवत्ता पूर्ण आणि दर्जेदार वस्तू खरेदी करता यावी, या सेवा मिळावी यासाठी वजन मापे नियंत्रण अन्न औषध प्रशासन विभागाने संयुक्तपणे दुकाने आस्थापनाची वेळोवेळी तपासणी करावी, असे निर्देश अप्पर जिल्हाधिकारी अरविंद लोखंडे यांनी दिले आहे.
जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेची मासिक बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी, सहाय्यक परिवहन अधिकारी मनीष दौंड, अन्न व औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त अजित म्हेत्रे आणि राज्य परिवहन विभागाचे पंढरीनाथ चव्हाण, आरोग्य विभागाचे एम कुंडलीकर, कृषी उपसंचालक कार्यालयाच्या प्रतिनिधी धनश्री जाधव आदींची यावेळी उपस्थिती होती. विविध दुकाने, आस्थापना प्रमाणित केलेल्या वजन मापे वापरतात की नाही, त्यात तांत्रिक बिघाड अथवा बदल करून वजनामध्ये कमी वजनाच्या वस्तू ग्राहकांना विक्री केल्या जातात किंवा कसे, याबाबतही अशासकीय समिती सदस्यांनी निदर्शनास आणून द्याव्यात. या संदर्भात शासनास कळवून आवश्यक ती कारवाई संबंधित विभागाने माहिती सादर करावी, असं डॉ लोखंडे यांनी सांगितले. शहरामध्ये इतर जिल्ह्यातून येणाऱ्या दुधाच्या टँकरमधून गुणवत्ता तपासणी करावी. महापालिका क्षेत्रामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी साचून आरोग्यास समस्या निर्माण होत असल्यानं आरोग्य विभाग आणि सेतू सुविधा केंद्रांवर होत असलेल्या गैरप्रकारावरही कारवाई करावी, अशी समिती सदस्यांनी सूचना केली. संगीता धारूरकर यांनी महिलांसाठी स्वच्छतागृहाची सोय असणाऱ्या ठिकाणाची राज्य परिवहन मंडळाच्या बस थांबण्याची व्यवस्था होणे आवश्यक आहे, अशी सूचना केली. पाण्याचे अतिरिक्त मूल्य घेऊन एस टी स्टँडवर ग्राहकाकडून पैसे घेतले जातात, त्याबाबत संबंधितांवर कारवाई करावी. सेतू सुविधा केंद्र अंतर्गत दिल्या जाणाऱ्या सुविधा शुल्काची रक्कम सेतू सुविधा केंद्रावर प्रकाशित करण्यात यावी. त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनाने याबाबत ज्या प्रमाणपत्रासाठी आवश्यक असलेले शुल्क आकारले जाते त्याबाबतची शुल्क यादी जाहीर करण्याची मागणी अशासकीय सदस्यांनी केली आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.